दिवस तिसरा, 4 जानेवारी. आदल्या रात्री झोपायला अंमळ उशीरच झाल्यामुळे आणि सकाळी कोल्हापूरच्या रंकाळा तलावाचे विहंगम दृश्य बघत बसल्यामुळे वेळ कसा निघून गेला ते कळलंच नाही आणि कोल्हापूरमधून बाहेर पडून नाश्ता करेपर्यंतच 9:30-10 वाजले. आजचा पल्ला लांबचा होता, जवळपास 150 किलोमीटरचा. त्यामुळे सकाळीच जोरदार नाश्ता करायचा आमलेट पोळीचा असा बेत केला. आमचं स्वागत करण्यासाठी एका हॉटेलमध्ये डोक्याला फूल लावलेला, मिलिटरी टोपी, बुशशर्ट घातलेला, अर्धी चड्डी असलेला अशा अवतारात आमचं एकाने स्वागत केलं. तोच हॉटेलचा मालक आहे हे नंतरच्या बोलण्यातून आम्हाला कळलं. लोकांना खायला घालून लोकांची सेवा करण्याचं त्याने व्रत पूर्ण करण्यासाठी या गारवा हॉटेलची स्थापना केली. पॅडल मिशनचे जनक आनंद वांजपे यांनी आमच्या मोहिमेची माहिती दिल्यावर हॉटेल मालक किरण मुसळे अगदी भारावून गेले. त्यांनी आमच्यासोबत नुसते फोटो न काढता व्हिडिओ वगैरे काढून आमच्या मोहिमेची माहिती सांगितली आणि आम्हाला पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देऊन आमच्याकडून नाश्त्याचा एकही पैसा न घेता आमची भलावण केली. पुढे मजल दरमजल करत निपाणी मागे टाकलं आणि तावंदी घाटाच्या आधी थोडं विश्रांतीसाठी थांबलो. आम्ही चहा पितच होतो तितक्यात एक सरकारी गाडी शेजारी थांबली आणि आमच्यासमोर एनर्जी ड्रिंक आणि पाण्याच्या बाटल्या घेऊन एक इसम आमच्यासमोर उभा. हे ST Kolhapur डिव्हिजनचे व्हिजिलन्स ऑफिसर विजय जाधव, सायकलप्रेमी, आम्हा सायकलिस्टना पाहून काम चालू असतानाच आमच्यासाठी हे सर्व साहित्य घेऊन आले. बोलता बोलता कळले हे जाधव आमच्या सासरेबुवांनाही ओळखतात आणि जेव्हा त्यांना कळले हे तेव्हा त्यांनी सायकलसाठी जे यूट्यूब व्हिडिओ पाहतात ते आनंद वांजपे आज त्यांना प्रत्यक्षच भेटले तेव्हा त्यांना अजूनच आनंद झाला. पुढच्या प्रवासासाठी आम्हाला शुभेच्छा देऊन त्यांच्या कामाला ते पुढे निघून गेले. आम्ही तावंदी घाट चढून गोवा वेस हॉटेलवर जेवणासाठी थांबलो. वाटेत सुंदर व्हिडिओ तर घेतलेच, हे काही सांगायला नकोच. दुपारचे जेवण अंमळ थोडे जास्तच करून 3च्या आसपास आंबोली रोडवर निघालो. पुढे बरंच अंतर, जवळपास 100 किलोमीटरचं कापायचं होतं आणि वेळ त्या मानाने फारच कमी होता. पण कोकणची ओढ, वळणदार रस्ते आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला परिसर हे आम्हाला पुढे पुढे सरकायला मदत करत होते. मधले घाट चढ उताराचे होते. वाटेत पाणी पिण्यासाठी, फोटो काढण्यासाठी विश्रांती घेत होतो आणि आजरा यायच्या 2 किलोमीटर आधी संजय पुराणिकांच्या पॅनियरचे नटबोल्ट निघाले. वेगात पळता येईना, जवळपास गॅरेज दिसेना. गॅरेज दिसून छोटंसंच काम पूर्ण करेपर्यंत 6:30 वाजले. अजून 60 किलोमीटर पार करायचे होते आणि अंधार पडायला थोडाच अवकाश होता. 2 पर्याय होते, आजऱ्यात राहणे किंवा टेम्पोने सावंतवाडीत पोचणे. तिथे राहण्याची सोय आधीच झाली होती. मग लीडर आनंदच्या सांगण्याप्रमाणे टेम्पोने आम्ही सावंतवाडीत पोचेपर्यंत 8:15 वाजले. तिथे माफक स्वागत सोहळा करून रोटरी क्लबचे अध्यक्ष हवालदार यांच्या MTDCच्या खोल्यांमध्ये सामान टाकून मग स्ट्रेचिंग आणि नंतर आंघोळ वगैरे सोपस्कार उरकले आणि साधले मेस या सात्विक उपहारगृहात रायरीचे जेवण घेतले.
सावंतवाडीच्या प्रसिद्ध मोती तलावाभोवती एक फेरफटका मारून आजचा दिवस संपवला. शेवटचे काही अंतर सायकलवरून पार न करता आल्याची रुखरुख थोडी होतीच, पण अखेरीस सर्वजण ठरलेल्या ठिकाणी सुरक्षित पोहोचणे कधीही अधिक महत्त्वाचे.